मित्रांनो, आपलं परत एकदा शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. ठीक आहे, सांकेतिक भाषा या विषयावर आपण परत एक उदाहरण बघणार आहे. बघा, आराम आज तुमच्यासाठी मी अक्षराला अंक दिले आहे, अक्षराला अंक वापरले आहे, त्याचे उत्तर कसं सोडवायचं या विषयावर आपण बघणार आहे. बघा इकडे. आरामगृह बरोबर 73250, कालिदास बरोबर 6149, तर रामदास बरोबर काय असा आपल्याला प्रश्न विचारला. बघा बघा एकदा, आ रा म गृह, आरामगृह म्हणजे काय दिलं आपल्याला? 7. आच्या खाली मी 7 लिहिला, राच्या खाली 3 लिहिला, मच्या खाली 2 लिहिला आणि गृहच्या खाली 5 लिहिला आणि हच्या खाली 0 लिहिला. बघा एकदा असं बरोबर मांडणी करून घ्यायची. मग काय म्हणलं? कालिदास, का ली दा स, कालिदास. कालिदासचं काय दिलं आपल्याला? कालिदासचं काय दिलं बघा एकदा. कालिदास, काच्या खाली काय दिलं मी? 6, लीच्या खाली 1, दाच्या खाली 4 आणि सरच्या खाली 9 लिहिलं. बघा अशी मांडणी करून घ्यायची आपण एकदा. ठीक आहे. मग काय विचारलं? रामदास, रा म दा स, आपल्या काय विचारलं? रामदास. बघा याच्यामध्ये राच्या खाली कोणता अक्षर आहे, अंक आहे रे? बघा एकदा, राच्या खाली कोणता अंक आहे? 3. राच्या खाली 3 लिहून घ्यायचं. मच्या खाली काय आहे? मच्या खाली 2, मच्या खाली काय? 2, बरोबर आहे. दाच्या खाली काय? 10 कुठे? दाच्या खाली काय आहे? 4 अंक आहे. सरच्या खाली कोणता अंक आहे? बघा सर दिसतं आपल्याला इथे आहे, सरच्या खाली 9 आहे. काय लागलं उत्तर? 3249. 3249 किती तुम्हाला ऑप्शन आहे आपलं? 3249, 3 नंबर ऑप्शन हे आहे उत्तर आपलं. कळलं? ठीक आहे. परत एक उदाहरण आपण आता बघणार आहे. बघा अक्षरावरून अंक दिले आहे ते कसं सोडवायचे त्यात बघू. हवालदार बरोबर 52401, महादार बरोबर 6394, तर हाल हवाल बरोबर काय असा आपला प्रश्न विचारलाय. बघा मगाशी कशी मांडणी केली होती तशीच मांडणी आपण परत एकदा करून घेऊ. ह वा ल दा र, हवालदारच्या खाली हवाच्या खाली काय लिहायचं? 5, वाच्या खाली 2, लच्या खाली 4, दाच्या खाली 0 आणि रच्या खाली 1. बघा अशी मांडणी करून घ्यायची. मग काय दिलं? महाजाल, म हा जा ल, महाजालचं काय दिलं आपल्याला? 6394, 6394. आपल्याला काय विचारलंय? हा हवा, हा ल ह वा ल, हे आपल्याला विचारलंय. हा हवा. बघा हा साठी काय आहे मित्रांनो? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा साठी काय आहे? हा साठी आहे 3, बरोबर आहे. हा साठी काय? तीन. ल साठी काय आहे? बघा इथे ल, बघा इथे पण ल आहे आणि इथे पण ल आहे. पण ल साठी कॉमन दिलाय फोर, बरोबर आहे. ल साठी काय येणार? बघा इथे एकदा परत एकदा बघा, ल ल इथे पण आहे आणि इथे पण आहे. ल साठी काय? चार, फोर आहे, बरोबर आहे, चार. ल साठी काय द्यायचं? चार. ह साठी बघा, ह इथे आहे, बरोबर आहे. ह साठी काय? पाच, बरोबर आहे. ह साठी पाच. वा साठी काय? दोन. ल साठी काय रे? ल साठी फोर होता, बरोबर. परत ल विचारलाय, मग काय ना फोर. काय आहे आलं उत्तर? 34524. बघा बरं ऑप्शन मध्ये 34524 कुठे आहे? तीन नंबर ऑप्शन, बरोबर आहे उत्तर. ठीक आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.